हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसांना ॲक्सेप्ट करणं खूप कठीण जातं. ज्या स्थितीत आपले केस आहेत त्या स्थितीत आपण आपले केस ॲक्सेप्ट करत नाही आणि त्यामुळं खूप सारे हेअर कलर यूज करतो, मेहंदी लावतो किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे डाय लावतो, ज्यामुळे आपल्या केसांवर फरक तर दिसतो पण कुठेतरी आपले केस डॅमेज होतात आणि तुटतात, गळतात आणि जास्त प्रमाणात पांढरे सुद्धा होतात. कलरमध्ये, डायमध्ये नो डाऊट केमिकल असतंच असतं आणि जे नॅचरल मेहंदी बाजारामध्ये मिळते ते सुद्धा प्युअर नाहीत. पूर्वी मेहंदी आपल्या केसांना आपण बिनधास्त लावायचो आणि आता मेहंदी लावायचं म्हटलं तरी सुद्धा भीती वाटते, कारण मेहंदी सुद्धा प्युअर नाही, यामध्ये सुद्धा खूप जास्त असं केमिकल्स असतं. त्यासाठी आज आपण नॅचरल असे काही घटक घालून मेहंदी भिजवणार आहोत, जेणेकरून आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे तर होणारच आहेत, त्याचबरोबर हेल्दी सुद्धा होणार आहेत. महिन्यातून एक वेळा आपल्याला ही रेमेडी करायची आहे, त्यामुळे आपले केस काळे तर होणारच आहेत, त्याचबरोबर सिल्की शाईन, चमकदार आणि हेल्दी सुद्धा होणार आहेत. सुरुवातीला जर तुम्हाला वाटलं की आपल्याला मनासारखा रिझल्ट मिळत नाही तरी पण घाबरायची गरज नाही, पुन्हा एकदा ट्राय करा. तुम्हाला हळूहळू तुमच्या केसांवरती रंग चढलेला दिसेल आणि तो पक्का सुद्धा होणार आहे आणि त्याचबरोबर केमिकलयुक्त डाय किंवा कलर लावायची सुद्धा गरज भासणार नाही. चला तर मग रेमेडीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी कढई घ्यायची, यामध्ये आपल्याला एक चमचा हळद घालायची. हळद थोडीशी भाजून घ्यायची, थोडासा याचा डार्क कलर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हळद आपल्या केसांसाठीच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. त्याचबरोबर त्वचा उजळण्यासाठी सुद्धा आपण हळदीचा उपयोग करू शकतो. मध्यम गॅसवरती आपल्याला छान ही हळद अशी भाजून घ्यायची आहे आणि भाजल्यानंतर यामध्ये आता आणखीन काही घटक आपल्याला इथं घालायचे आहेत. तर हळद आता छान भाजलेली आहे आणि आता ही थोडीशी आपल्याला साईडला करायची आहे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे मेथीदाणा. तर मेथीदाणा सुद्धा आपल्या केसांसाठी तितकाच फायदेशीर आहे. तर आता हे जे मी घटक यामध्ये घातलेले आहेत हे घटक तुम्ही मिक्सरवरती बारीक करून सुद्धा यामध्ये घालू शकता किंवा मग असंही घातलं तरीही चालतं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनंही घालू शकता. आता यामध्ये दोन तेजपत्ताची पानंसुद्धा मी घातलेली आहेत आणि आता हे अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये तीन चार लवंगसुद्धा घालू शकता. तर घरातीलच नॅचरल घटक घेऊन आज आपण मेहंदी भिजवणार आहोत, त्यामुळं आपल्याला कोणतंही केमिकलयुक्त डाय किंवा कलर लावायची गरज नाही. यापासून आपण अगदी व्यवस्थित असे आपले केस कलर करू शकतो. रेमेडीनं हळूहळू आपल्या केसांचा कलर बदलून आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट असा मिळणार आहे. पांढरे झालेले केस नॅचरल पद्धतीनं काळे करायचे असतील तर या पद्धतीनं तुम्ही मेहंदी अवश्य बनवा आणि केसांवरती अप्लाय करा. खूप सुंदर रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता हे छान आपलं साहित्य भाजून झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कॉफी घालायची आहे. तर एक चमचा कॉफी इथं तुम्ही घालू शकता किंवा मग एक पाऊचसुद्धा घालू शकता. कॉफी घातल्यानंतर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ग्लास पाणी आपल्याला इथं घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे पाणी आपल्याला उकळून अर्ध करायचं आहे. छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे आपलं पाणी गाळणीनं गाळून घ्यायचं आहे.
कोणतीही मेहंदी भिजवताना यामध्ये थोडेसे नॅचरल घटक घातले म्हणजे केसांना आपल्या जास्त इन्फेक्शन होणार नाही किंवा मग केस जास्त प्रमाणात पांढरे होणार नाहीत. कारण प्रत्येक मेहंदीमध्ये डायमध्ये केमिकल्स असतात आणि त्या केमिकल्समुळेच आपले केस जास्त प्रमाणात गळतात, तुटतात, पांढरे होतात. तर तसं न करता आपण अशा पद्धतीनं मेहंदीमध्ये नॅचरल असे काही घटक घालून मेहंदी भिजवली तर त्याचा फारसा इफेक्ट आपल्या केसांवरती होत नाही आणि आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होतात. आता बऱ्याच जणांना पांढऱ्या केसांच्या समस्या आहेत, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पांढऱ्या केसांच्या समस्या आहेत. तर ह्या समस्या जर नाहीशा करायच्या असतील तर या पद्धतीनं तुम्ही मेहंदीचा पॅक केसांवरती अप्लाय करा, खूप सुंदर तुमचे केस होणार आहेत. तर इथं आपलं पाणी छान आटून कमी झालेलं आहे, तर इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला ही मेहंदी महिन्यातून एक वेळा लावायची आहे, त्यानंतर तुम्ही दोन तीन महिन्यांनी सुद्धा लावू शकता. कारण मेहंदीचा कलर एकदा केसांवरती पक्का बसला तर त्यानंतर आपल्याला जास्त मेहंदी लावायची गरज नाही आणि सारखी सारखी मेहंदी तर लावायचीच नाही, कारण कोणतीही मेहंदी घेतली तर त्यामध्ये थोडंसं केमिकल्स असतंच. आता इथं मी नूपूरची मेहंदी किंवा गणपती छाप मेहंदी हेच वापरते, कारण यामध्ये थोडंसं कमी केमिकल्स असतं. तर केमिकल्स असतंच, कारण केमिकल्स असलं तरीच क-, केसांवरती कलर येतो. त्यासाठी हे केमिकल्सयुक्त मेहंदी आपल्याला जास्त केसांवरती लावायची नाही, महिन्यातून एक वेळाच आपल्याला हे केसांवरती लावायचं आहे. तर आता इथं पाणी जे आहे हे अगदी गळून घेतलेलं आहे, छान गळून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये आपल्याला मेहंदी घ्यायची आहे. दोन चमचे गणपती मेहंदी घेतलेली आहे. तर तुमच्याकडे नूपूर मेहंदी असेल तर तुम्ही नूपूर मेहंदीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथं आपल्याला निशा मेहंदीसुद्धा घ्यायची आहे, कारण डाय लावण्यापेक्षा आपल्याला निशा मेहंदी लावायला आणि प्रत्येकालाच निशा मेहंदी ही आवडते लावायला, कारण निशा मेहंदीने अगदी लवकर कलर येतो केसांवरती. त्यासाठी आपल्याला निशा मेहंदी इथं घ्यायची आहे. आणि दोन चमचे इथं मी गणपती छाप मेहंदी घेतलेली आहे, तर दोन चमचे इथं मी निशा मेहंदी घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता आपल्याला पाणी तयार केलेलं आहे ते पाणी यामध्ये थोडं थोडं घालून छान आपल्याला याचा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि छान स्मूथ याची बॅटर तयार करायची आहे. तुम्ही हे ब्रशच्या सहाय्याने लावू शकता किंवा मग हाताच्या सहाय्याने सुद्धा लावू शकता. आता इथं आपण गणपती मेहंदी जे घेतलेली आहे ती मेहंदी आहे लाल आणि जे निशा मेहंदी घेतलेली आहे ही आहे काळी म्हणजे ब्लॅक कलरचे. दोन्हीही कलर मिक्स करून आपण केसांवरती लावणार आहोत, त्यामुळे आपले केस अतिशय सुंदर होणार आहेत. लाल कलरची जे गणपती मेहंदी घेतलेली आहेत त्याने आपले केस लाल होतात का असा प्रश्न तुम्हाला आपल्याला असणार आहे. पण आपण गणपतीची जे लाल मेहंदी घेतलेली आहे तेवढीच आपले आपण इथं निशा मेहंदीसुद्धा घेतलेली आहे, त्यामुळे आपले केस लाल होणार नाही तर काळेच होणार आहेत. ह्याच पद्धतीनं केसांवरती अप्लाय करा, तुमचे केस लाल होणार नाही तर काळे होणार आहेत. अशा पद्धतीनं मेहंदी लावल्यानं काय होतं, आपल्या केसांवरती जास्त दिवस कलर राहतो आणि केस आपले नॅचरल असे दिसतात, जास्त असं पेंट लावल्यासारखे आपले केस दिसत नाहीत. त्यामुळे या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
खूप सुंदर रिझल्ट असा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अतिशय सोपी अशी रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, नक्की एकदा ट्राय करा आणि यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही किंवा मग आपले केस गळणार नाहीत, तुटणार नाहीत आणि जास्त प्रमाणात पांढरेसुद्धा होणार नाहीत, कारण मध्ये आपण नॅचरल असे घटक घातलेले आहेत. मेहंदी लावल्यानंतर आपल्याला दोन तास केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला केस धुवून घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांना शॅम्पू करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईकचं बटन नक्की दाबा, त्यामुळे मला खूप छान छान व्हिडिओ टाकण्यास मोटिवेशन मिळतं. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजेच तुमच्यासारखेच इतर जण सुद्धा आपल्या केसांना मनपसंत कलर देतील. आतापर्यंत जे प्रेम तुम्ही मला दिलं त्याच तसंच प्रेम यापुढेही द्या आणि मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेन. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.